श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता नवरात्र आपलं चालू आहे, घटस्थापना I hope तुम्ही केली असाल. तुम्ही घटस्थापना करो किंवा न करो, पण आईच्या जे जे आवडत्या सेवा आहेत ते सर्व सेवा करा. जसं की दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचणे आपल्या घरामध्ये, कुंकुमार्चन करणे आपल्या घरामध्ये, आईची जे मंत्राचा जाप आहे ते करायचं, गायत्री सहस्रनाम वाचन करायचं, ललिता सहस्रनाम वाचन करायचं, जे आईची नामावली आहे ते वाचन करायचं, आईचा आवडता मंत्र जो आहे तो जप करायचा. सर्व सेवा तुम्ही करू शकता. काहीच बंधन असं नाही की तुम्ही घट बसवलं तरच तुम्ही करू शकता, असं काहीच नाही आहे. तुम्ही घट बसवा किंवा न बसवा, पण इतर जे सेवा आहेत आईच्या आवडत्या सेवा ते नक्की आवर्जून करा. तर आता आज जे आहे आपण बघणार आहे की दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण कसं करायचं. जेव्हा आपण घटस्थापना करत असतो तर आईचा हा दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचन करत असतो, कारण की यामध्ये महिषासुरांचा वध कसं झालेला आहे. कारण दुर्गा सप्तशतीचा पाठ हे आईला अत्यंत आवडणारा पाठ आहे. आता हे पाठ कोणी करावं, तर शक्यतो जर तुम्ही घरातल्या घरात जी व्यक्ती आहे, तुमच्या घरामध्ये जर 4 जण आहे, 5 जण आहे, तर सर्व व्यक्तींनी मिळून करा. 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे किती पाठ करायचे, किती पाठ करणे आवश्यक आहे. तर दुर्गा सप्तशतीचा तुम्ही जर 14 पाठ करणार आहे तर तो 9 चंडी केल्याचा पुण्यफळ तुम्हाला मिळत असतो. बाहेर तुम्ही जेव्हा 9 चंडी करत असतो त्यावेळेला एक 40-50 असं जास्त खर्च येत असतो, पण तेच आपण या नवरात्रामध्ये आपण घरच्या घरी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचून हे नवचंडीचा करण्याचा पुण्य आपल्याला मिळत असतो. आपल्या घराचं वातावरण चांगलं असतो, आई प्रसन्न होत असतात, आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश मिळत असतो, आपल्याला आपल्या कार्यसिद्धी होत असतात. जे तुम्ही कार्य करत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळत असतो. घरामध्ये शांतता निर्माण होते, घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतो, आपले जे नातेसंबंध आहे ते चांगले असतात, आपलं आरोग्य चांगलं असतो. इन शॉर्टमध्ये सांगायला गेलं तर सर्व तुमचे जे मनोकामना आहे त्यांची पूर्ती होत असते. कारण आईची सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या हाताने घडत असते, म्हणजे आपण कुळाचार पाळत असतो, म्हणून आपल्यावरती आपले जे कुलदेवी आहे त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहतो, जेणेकरून कोणत्याच गोष्टीची कमी आपल्याला आयुष्यामध्ये आपल्या भासत नाही. तर आईचा दुर्गा सप्तशतीचा याआधी कुंकुमार्चन कसं करायचं आहे ते मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही ते नक्की बघून घ्या. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ 14 पाठ करायचा प्रयत्न करा, खूप सोपं आहे.
घरचे जर सर्व मिळून 14 करा, कमीत कमी 14 करा, 28 सुद्धा करू शकता, 14च्या अंकाच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. असं म्हणजे तो चांगला आहे बाबा असं. तसं तर तुम्ही कितीही करू शकता, काही हरकत नाही, पण तुमच्या घरामध्ये कमीत कमी देवीचे 14 पाठ व्हायला पाहिजेच पाहिजे, गरजेचंच आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये नवचंडीचा पूजा होत असते. 14 पाठ तुम्ही घरचे जितके जण मिळणार आहे, आता घरामध्ये आता माझ्या घरात 4 जण आहेत, जर मी एका वेळेला बसते, आम्ही चौघे जण बसलो तर एका दिवशी एका वेळेला किती पाठ होतील? 4 पाठ होतील. जर सकाळ संध्याकाळ आम्ही केलं तर एका दिवसात किती होईल? 4 आणि 4 8 पाठ होतील. तो व्यक्ती भले असं पण आता हा पाठ कसं करायचा, पाठ असं नाही आहे की माझ्या घरामध्ये ग्रंथ तर एकच आहे, मी एकटी वाचणार, माझ्याकडे दुसरे ग्रंथ नाही आहे, म्हणजे इतर 3 मेंबर आहे ते तसेच बसले तरी पाठ होतो का? होतो. तुमच्या कानाने तुम्ही ऐकत आहे ना, तर म्हणजे त्या पाठेचा फळ तुम्हाला मिळत असतो. तुम्ही पाठ केलेला आहे म्हणून हा गृहीत धरला जातो. आता हे पुस्तक एक आहे, मी एकटी वाचत आहे तर इकडे एक जण इकडे एक जण बसू शकता, म्हणजे जेणेकरून त्यांना जे आहे त्या पुस्तकामध्ये शब्द दिसतील की काय वाचन करत आहे, मग ते इकडे बसू शकता आणि जे चौथा माणूस आहे तो एकटा बसून ऐकू शकतो. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही एका ग्रंथामधून 4 जण 5 जण जितके जण झाले तितके पाठ आपण करू शकतो. असं नाही की आपल्याकडे 5 जण आहेत आपल्याला 5च ग्रंथ पाहिजे, माझ्याकडे ग्रंथच नाही आहे, 2च आहे म्हणजे आम्ही दोघेच जण बसता, असं काहीच नाही. एका ग्रंथामध्ये 3-4 जण बसू शकता, फक्त ऐकलं तरीही त्याचा पुण्य तुम्हाला मिळत असतो, बरोबर. आता हे ग्रंथ कधी म्हणजे पाठ कधी करायचं, किती करायचं? 14, कमीत कमी 14 व्हायलाच पाहिजे. आणि जर एकच ग्रंथ असेल तरी पण तुम्ही पाठ करू शकता. केव्हा करायचं? शक्यतो जेव्हा आपण जेवण करतो, जेवण करण्याच्या आधीच पाठ करून घ्यायचं. पण तुम्हाला जर तसं शक्य नसेल तर तुम्ही जेवण केल्यानंतर पण करू शकता. यामध्ये तेवढं काही हार्ड अँड फास्ट असं रूल नाही आहे. पण जेव्हा आपण पाठ करत असतो, आईची सेवा करत असतो, शक्यतो जेवणाच्या आधी तुम्ही पाठ करून घ्या, तो चांगलं असणार आहे, जास्त चांगलं असेल आपल्यासाठी. आपल्याला पण एक समाधान मिळतो की नाही बाबा आईचा पाठ झालेला आहे, आता व्यवस्थित जेवण करा आणि झोपा. आणि मग तो कसं होतो की आपण जेवण केलेलं आहे, मग सुस्ती येत असते, पण पोट भरून तुम्ही जेवण केलेलं आहे, आता आईचा पाठ करत असता तर मग सुस्ती येत असते आपल्याला, मग आपलं मन त्याच्यामध्ये लागत नाही, मग आपल्याला झोप येतो, आळस येतो, कारण पोटात अन्न गेलं की मग आळसच बाहेर येतो, झोपच येते मग. त्यामुळे जर तुम्ही जेवणाच्या आधी जर केलं तर तो पवित्रता पण असते, एक आपल्या मनाला बी समाधान की बाबा आता माझं पाठ पण झालं, माझी आरती पण झाली, माझी कुंकुमार्चन पण झाली, माझ्या आजच्या दिवसाची सगळी सेवा झाली, आता मी निवांत जेवणार आहे रिलॅक्स होऊन आणि झोपणार आहे, असं एक आपल्या मनाला बी एक चांगलं वाटतं. तर शक्य झालं तर जेवणाच्या आधी पाठ करा, जेवणाच्या नंतर नक्की पाठ जर नाही पॉसिबल झालं तर मग जेवणाच्या नंतर तुम्ही पाठ करा. कधी करू शकतो? सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपण कधीही पाठ करू शकतो, फक्त संध्याकाळ दिवे लागेपर्यंत करा, त्यानंतर पाठ करणे टाळा.
हां, तरी परत तेच नियम, तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही जे आहे ते नियम बदलू शकता. पण आपला जो महत्त्वाचा उद्देश असतो, मेन उद्देश की आपल्या हाताने आईची सेवा घडायला हवी, इतकाच हा मेन उद्देश असेल आपल्याला. पण तुम्ही जर शक्यतो जेवढं जितका झालं तितका नियम पाळायचा नियम प्रयत्न करा. जर नाही शक्य होत असेल तर तुम्ही नियमाच्या बाहेर जाऊन करू शकता, काही हरकत नाही. पण दिवे लागेपर्यंतच पाठ केलेला हा चांगला असेल. कोणी करू शकतो? प्रत्येकजण आईचा पाठ करू शकतो. मुलगा असो, लहान मुलगी असो, लहान मुलगा असो, पुरुष असो, स्त्री असो, विधवा असो, कोणतीही व्यक्ती, फक्त जे मासिक धर्मामध्ये आहे त्यांनी हे पाठ करू नये, त्यांनी कोणतेही पूजेचं कार्य करू नये मासिक धर्मामध्ये, तेही 5 दिवसानंतर, 5 दिवसानंतर म्हणजे 6व्या दिवशी त्यांनी देवीचा जे काही सेवा आहे ते डोक्यावरून स्नान करून त्यांनी 6व्या दिवशी करावे आणि तेही गोमूत्र शिंपडून करावे. कारण नवरात्र म्हणजे आईचा ही सेवा जी आहे जे महत्त्वाचं यामध्ये पावित्र्यता ठेवली आहे, म्हणजे थोडे कडक असतात यांचे नियम, म्हणून जितकं झालं तितकं जास्त पाळायचा प्रयत्न करा. 5व्या दिवशीपर्यंत नाही, 6व्या दिवशी डोक्यावरून स्नान करून तुम्ही त्यानंतर गोमूत्र शिंपडूनच मग आईची पूजा करायला सुरुवात करायची. तर प्रत्येकजण करू शकतो. आणि त्यानंतर कधी करू शकतो? दिवे लागेपर्यंत, सकाळ ते ब्रह्ममुहूर्तापर्यंत ते दिवे लागेपर्यंत तुम्ही कधीही वाचन करू शकतो. आणि आता हे पाठ बी काय करायचं आहे, पाठ जेव्हा आपण करत असतो तर असं आपण विचार करत असतो की माझ्या शेजारच्या 10-20 महिलांना मी बोलून घेणार आहे आणि मग मी तेव्हा पाठ करणार आहे या घरामध्ये. पण तुम्ही काय करायचा प्रयत्न करा, जर तुमचे फक्त तुमचे घरचे सदस्य म्हणून जर पाठ करत असतील ना तो जास्त फलदायी असणार आहे. कारण तुमच्या घरामध्ये घट बसलेला आहे, ती तुमच्या खानदानची कुळदेवी आहे आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही पाठ करत आहे म्हणजे तुम्ही केलेला आवाज, तुम्ही केलेली जी प्रार्थना आहे ती लवकरात लवकर आईपर्यंत पोहोचेल. असं नाही की तुम्ही बाहेरच्या एक 10-20 महिला घेऊन येताय आणि तुम्ही तुमच्या घरात पाठ करताय, त्यापेक्षा तुमच्या घरच्या सर्व सदस्यांनी मिळून ते पाठ करा. आता काही प्रॉब्लेममुळे जर नाही पाठ होत आहे की नाही मला तर 14 पाठ करायचेच आहे, घरामध्ये मी एकटीच आहे, दुसरं माझ्यासोबत कोणीच बसत नाही आहे, मग मी एकटी पाठ कसं करू, तर जितकं तुम्हाला शक्य झालं रोज एक एक पाठ करा, एका दिवशी 2-2 पाठ करा तर 14 होतील. पण इन केस तुम्हाला आता तुम्ही जॉबवाले आहे, तुम्हाला वेळच मिळत नाही, मला संडेचा एक दिवस मिळत असतो, मला एकाच दिवसामध्ये आईचे पाठ करून घ्यायचं आहे, तसं काही प्रॉब्लेम असेल, तशी समस्या असेल तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही एक 14 महिलांना जमा करून आपल्या घरामध्ये पाठ करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला नवचंडीचा पुण्य मिळेल. पण जर तुम्ही घरात असाल आणि तुम्ही जर करू शकत असाल तर तुम्ही वैयक्तिक किंवा तुमच्या जे कुटुंबाचे व्यक्ती आहेत त्यांना घेऊनच तुम्ही 14 पाठ पूर्ण करायचा प्रयत्न करा. कारण तुमची कुळदेवी आहे, तुमच्या घरात घट बसवलेला आहे, म्हणजे तुम्ही केलेली जी सेवा आहे ती आईला जास्त आवडणार आहे.
ते सिच्युएशननी अनुसार ते डिपेंड करत असतो. पण या वेळेला तर गुरुमाऊलींनी साक्षात नको म्हणलेलं आहे की एकमेकीच्या घरी जाणं आणि त्यांच्या घरी पाप म्हणजे पाठ करणं. कारण यामागचं कारण एक असतो की जे ज्यांच्या घरी मी जाऊन पाठ करत असते ते नॉनव्हेज खाता का नाही, ते अल्कोहोल ड्रिंक करता का नाही, ते त्यांच्या घरामध्ये मांस मदिरा म्हणजे जे नॉनव्हेज आपण म्हणतो नॉनव्हेज आहे, ड्रिंक्स वगैरे आहे, किंवा ते काही जे प्रकारचं जे काही ते त्यांचे पाप असतील, मी त्यांच्या घरात जाऊन जर मी पूजा करणार आहे म्हणजे त्याचा माझा जे पुण्य आहे तो कमी होत असतो, त्यांचे दोष जे आहे ते मला लागत असतात, असं स्ट्रिक्टली गुरुमाऊलींनी सांगितले. कारण आपण कोणाच्या घरी जातो हेही तितकंच महत्त्वाचं आहे. एखादा खूप वाईट व्यक्ती आहे, व्यसनी आहे, किंवा त्यांच्या घरामध्ये रोज नॉनव्हेज करत असतात, ते कुलाचार धर्म काहीच पाळत नाही, काय नाही, तर अशा लोकांकडे जाऊन जर आपण पूजापाठ करत असतो तर त्याचा दोष आपल्याला लागत असतो. यामुळे गुरुमाऊलींनी असं सांगितले की तुम्हाला ज्याला ओळखत असताल की हे आपले सेवेकरी बंधू आहे किंवा ह्यांच्या घरी असं काहीच नाही आहे, तर तुम्ही त्या केसमध्ये तुम्ही जाऊ शकता, नाहीतर तुम्हाला जायची गरज नाही आहे, त्याचा दोष तुम्हाला लागणार आहे, असं स्पष्ट भाषेमध्ये गुरुमाऊलींनी सांगितले आहे. आणि जे गुरु सांगतात तेच सत्य आहे, त्रिकाल सत्य आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवात काय करायची आहे, आता दुर्गा सप्तशतीचा पाठ सगळं मी सांगितलेला आहे. त्यानंतर आता महत्त्वाचं आहे, आता तुम्हाला रोज वेळ मिळत नाही तरी पण तुम्हाला पाठ करायचा आहे, तर तुम्ही पंचमीला, अष्टमीला आणि नवमीला या 3 दिवस तरी कमीत कमी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, जर वेळ मिळत नसेल तर. नाहीतर रोज केलेलं तर खूप चांगलं आहे, सकाळ संध्याकाळ करा, खूप चांगलं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करा, ललिता सहस्त्रनाम करा, खूप सुंदर सेवा आहे. तर बघा इकडं ही जी दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे, सर्वात आधी आपल्याला प्रार्थना घ्यायची असते. प्रार्थना घेतल्यानंतर म्हणजे त्याला स्वामी स्तवन आपण म्हणलं जातो, ही प्रार्थना घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे देवीचे 5 मंत्र आहेत, सौभाग्य आईचे जे 5 मंत्र आहेत हे बघा, हे देही सौभाग्यं आरोमे देही मे परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही, हे देवीचे 5 मंत्र असतात, हे वाचायचं आहे. सर्वात आधी स्वामी स्तवन वाचणं, त्यानंतर स्वामी समर्थांचा एक माळ घेतलं, त्यानंतर म्हणजे सौभाग्याचे आईचे देवीचे 5 मंत्र आहेत ते घेतलं. त्यानंतर आपल्याला देव्या कवचमपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. देव्या कवचमपासून आपल्याला सुरुवात करत करत आपल्याला अर्गला स्तोत्रम, देव्या कवचम, त्यानंतर कीलक स्तोत्रम या सगळं वाचून रात्री सुक्त असं वाचून आपल्याला अध्याय पहिला ते 13पर्यंत पूर्ण वाचून घ्यायचं आहे. पूर्ण वाचल्यानंतर आपल्याला जितकं आहे पुढचं ते सगळंच वाचून घ्यायचं आहे. 13 अध्यायापर्यंत झालं. त्यानंतर तंत्रोक्त जे देवी 13 अध्यायापर्यंत झालं की आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चेचा एक माळ जप करायचा आहे. ओके, नवार्ण मंत्र ज्याला म्हणलं जातं. त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायचं, प्राथमिक रहस्य म्हणायचं, वैकृतिक रहस्य म्हणायचं आहे आणि जे मूर्ती रहस्य आहे हे मंत्र म्हणायचं आहे. मूर्ती रहस्यपर्यंत तुम्ही मंत्र म्हणल्या, मूर्ती रहस्यपर्यंत मंत्र म्हणल्यानंतर तुम्ही कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करायचं, देवीचा टाक आहे जे कुंकुमार्चनमध्ये सांगितलेलं आहे जसं करायचं तसं कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन केल्यानंतर सिद्धकुंजिका स्त्रोत आहे, जे आपल्या नित्यसेवाची पुस्तिका आहे त्यामध्ये सिद्धकुंजिका स्त्रोत आहे. ये सिद्धकुंजिका स्त्रोत जे आहे, जे काही आपण सेवा करत असतो तो सिद्धीला जात असतो. एक अशी आपण केलेली सेवा आहे, पाठ वगैरे आणि परत कुंकुमार्चन वगैरे, ती सगळी सेवा आपली सिद्धीला जाणार, सिद्ध होतो. म्हणून आपण सिद्ध कुंजिका स्त्रोत घ्यायचा आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना घ्यायची. क्षमा प्रार्थना घेतल्यानंतर आपली जे नॉर्मल स्वामींची प्रार्थना आहे, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, ते घ्यायचं. त्यानंतर उदयोस्तु म्हणायचं. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय, गौ माता की जय म्हणून प्रार्थना घेऊन आपल्याला समाप्ती करायची आहे. अशा प्रकारचा हा पाठ तुम्हाला करायचा आहे. आता या पाठाला काही विचारायचं असेल कमेंटमध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.